मतचोरीच्या मुद्द्यांवरून मंत्री चंद्रकांत पाटलांनी राहुल गांधींवर टीका केली आहे. Rahul Gandhi यांना काही कामं राहिलेलं नाही, त्यांना रोज काहीतरी बोललं पाहिजे, असं वक्तव्य चंद्रकांत पाटलांनी केलंय. तसंच जेव्हा निकाल तुमच्या बाजूने लागतो तेव्हा ईव्हीएम चांगलं आणि जेव्हा निकाल तुमच्या विरोधात लागतो तेव्हा ईव्हीएम वाईट, असा टोला चंद्रकांत पाटलांनी लगावला.
ते कामधंदाच राहिलेला नाही आहे, मग रोज काहीतरी बोलायला पाहिजे, कारण ते लोकसभेचे विरोधी पक्षनेता आहे, congress चा चेहरा आहे. ते सारखं काहीतरी बोललं नाही तर ते जर सरळ बोलले तर तुम्ही छापणार नाही, दाखवणार नाही. काहीतरी असं फंटास्टिक बोलायला लागतं, कारण इतक्या वेळा त्यांनी मांडणी करून ते काही हे प्रूव्ह करू शकले नाहीत. काय झालं मग आता त्यांना मग असं म्हणायचं का की लोकसभेला तुम्हाला चांगल्या सीट मिळाल्या, प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये, उत्तर प्रदेशमध्ये, पण तिथे तुम्ही मतचोरी केली का? काय म्हणायचं, मतचोरी तुम्ही केली का? म्हणजे जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागतात तेव्हा ईव्हीएम चांगलं, मतचोरी नाही. जेव्हा जेव्हा रिझल्ट तुमच्या बाजूने लागत नाही तेव्हा ईव्हीएम वाईट, मतचोरी झाली.
Zee चोवीस तास.